मध्य प्रदेश, राजस्थान, छत्तीसगड, तेलंगण आणि मिझोरममधल्या विधानसभा निवडणुकांचा कार्यक्रम केंद्रीय निवडणूक आयोगानं केला जाहीर. मध्य प्रदेश, मिझोरममध्ये 28 नोव्हेंबरला, राजस्थान आणि तेलंगणात 7 डिसेंबरला तर छत्तीसगडमध्ये 12 आणि 20 नोव्हेंबर अशा दोन टप्प्यात मतदान. सगळ्या ठिकाणची मतमोजणी 11 डिसेंबरला. सरकार चालवण्यात अपयशी ठरलेले लोक विरोधी पक्ष म्हणूनही कुचकामाचे असल्याची पंतप्रधानांची टीका. लखनौमध्ये राष्ट्रपतींनी केलं चौथ्या आंतरराष्ट्रीय विज्ञान महोत्सवाचं उद्घाटन. चालू खात्यातली तूट कमी करण्यासाठी आणि परदेशी गुंतवणूक वाढवण्याकरता विशेष पावलं उचलण्याची अरुण जेटली यांची ग्वाही. राज्यघटनेच्या विरोधात वागणाऱ्या लोकांची कुठल्याही परिस्थितीत गय न करण्याचा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा इशारा. जम्मू श्रीनगर महामार्गावरच्या भीषण अपघातात 20 जण ठार आणि 16 जण जखमी, जखमींपैकी 10 जणांची प्रकृती गंभीर. राजकोट क्रिकेट कसोटी सामन्यात भारताचा वेस्ट इंडिजवर एक डाव आणि 272 धावांनी दणदणीत विजय. आणि येत्या 4 दिवसात केरळ, तामिळनाडू आणि पुडुचेरीत अतिवृष्टीचा हवामान खात्याचा इशारा. नमस्कार, साडेनऊच्या बातमीपत्रात मी कल्पना साठे आपलं स्वागत करते. आता पाहूया बातम्या विस्तारानं. मध्य प्रदेश, राजस्थान, छत्तीसगड, तेलंगण आणि मिझोरम या 5 राज्यातल्या विधानसभा निवडणुकांचा कार्यक्रम केंद्रीय मुख्य निवडणूक आयुक्त ओमप्रकाश रावत यांनी आज नवी दिल्लीत एका पत्रकार परिषदेत जाहीर केला. मध्य प्रदेश आणि मिझोरममध्ये 28 नोव्हेंबरला, राजस्थान आणि तेलंगणात 7 डिसेंबरला तर छत्तीसगडमध्ये पहिल्या टप्प्यात 12 नोव्हेंबरला 18 जागांसाठी आणि दुसऱ्या टप्प्यात 20 नोव्हेंबरला 27 जागांसाठी मतदान होईल. या पाचही राज्यांमध्ये आजपासून आचारसंहिता लागू झाली आहे असं ते म्हणाले. सगळ्या राज्यातली मतमोजणी 11 डिसेंबरला होणार असून निकाल एकत्रितपणे जाहीर केला जाईल असं त्यांनी सांगितलं. सगळ्या मतदान केंद्रांवर सीसीटीव्हीची करडी नजर असेल. मतदानासाठी ईव्हीएम आणि व्हीव्हीपॅट ही अत्याधुनिक यंत्र वापरली जातील. निवडणुकीसाठी उमेदवार 20 लाख रुपयांपर्यंत खर्च करू शकेल. पाचही राज्यांमध्ये निवडणुकीसाठीची सगळी प्रक्रिया पूर्ण झाली असून <clears throat> सर्वत्र चोख सुरक्षा व्यवस्था ठेवण्यात येईल असंही रावत म्हणाले.
जे लोक गेली 60 वर्ष देश चालवण्यासाठी अपयशी ठरले त्यांना विरोधी पक्ष म्हणून हे काम करता आलं नाही, अशी टीका पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आज केली. राजस्थानमधल्या अजमेर इथं मुख्यमंत्री वसुंधरा राजे यांच्या गौरव यात्रेच्या सांगता कार्यक्रमात पंतप्रधानांनी आज एका जाहीर सभेला संबोधित केलं, त्यावेळी ते बोलत होते. आमच्या सरकारची धोरणं स्पष्ट असून आमच्याबद्दल लोकांच्या मनात शंका नाही, आम्ही योग्य दिशेनं जात आहोत, असं ते म्हणाले. सर्वजन हिताय या उद्दिष्टाला समर्पित राहून भाजपा सरकार काम करत आहे. भाजपा हिंदू मुस्लिम असं राजकारण करत नाही, असं सांगत काँग्रेसचं राजकारण एका कुटुंबापर्यंतच मर्यादित आहे, असा टोला मोदी यांनी यावेळी लगावला. सर्जिकल स्ट्राईक हा भारतीय जवानांचा मोठा पराक्रम होता, मात्र काँग्रेस यावरही राजकारण करत आहे, असं ते म्हणाले. दरम्यान भाजपा अध्यक्ष अमित शहा यांनी आज मध्य प्रदेशमध्ये मालवा निमाड क्षेत्रात व्यापक संपर्क अभियानाला सुरुवात केली. विज्ञानाचं जनचळवळीत रूपांतर होत नाही तोपर्यंत मोठी झेप घेता येत नाही, असं राष्ट्रपती रामनाथ कोविंद यांनी सांगितलं. लखनौमध्ये आयोजित चौथ्या आंतरराष्ट्रीय विज्ञान महोत्सवाचं उद्घाटन राष्ट्रपतींच्या हस्ते आज झालं, त्यावेळी ते बोलत होते. विज्ञान हा आपल्या संस्कृतीचा अविभाज्य घटक असल्याचं त्यांनी सांगितलं. 2012 ते 2017 या काळात परदेशात असलेले सुमारे 650 भारतीय संशोधक पुन्हा मायदेशात संशोधन करण्यासाठी परतले, ही आनंदाची गोष्ट असल्याचं राष्ट्रपती म्हणाले. या कार्यक्रमाला उत्तर प्रदेशचे राज्यपाल राम नाईक, केंद्रीय विज्ञान आणि तंत्रज्ञान मंत्री डॉ. हर्षवर्धन, उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ उपस्थित होते. देशाची चालू खात्यातील तूट कमी करण्यासाठी तसंच परदेशी गुंतवणूक वाढवण्यासाठी सरकारकडून आणखी काही पावलं उचलली जातील, असं केंद्रीय वित्तमंत्री अरुण जेटली यांनी स्पष्ट केलं आहे. चालू खात्यातील तूट कमी करण्याच्या दृष्टीनं सरकारनं यापूर्वीही अनेक पावलं उचलली आहेत, असं जेटली यांनी नवी दिल्लीत झालेल्या एका पत्रकार परिषदेत सांगितलं. सरकारनं चालू आर्थिक वर्षात कर्जाचं उद्दिष्ट कमी करून 70,000 कोटी रुपयांपर्यंत केलं आहे. तसंच तेल कंपन्यांना एका वर्षात 10 अब्ज डॉलर्सपर्यंत गुंतवणुकीची अनुमती दिल्याचं ते म्हणाले. डॉलर्सच्या तुलनेत रुपया कमजोर होत असल्याच्या पार्श्वभूमीवर जेटली म्हणाले की अमेरिकेत व्याजदर वाढल्यामुळे डॉलर मजबूत होत आहे, मात्र अन्य चलनांच्या तुलनेत रुपयाची स्थिती मजबूत असल्याचं ते म्हणाले. आंतरराष्ट्रीय कारणांमुळे पेट्रोल डिझेलचे दर वाढले असं त्यांनी सांगितलं. यावरून विरोधी पक्षांकडून होत असलेल्या आरोपांना प्रत्युत्तर देत त्यांनी काँग्रेस अध्यक्ष राहुल गांधींवर जोरदार टीका केली. बँक खातं आणि सिम कार्डला आधार कार्ड संलग्न करणं बंधनकारक नसल्याचा निर्वाळा सर्वोच्च न्यायालयानं नुकताच दिला. या पार्श्वभूमीवर बोलताना जेटली यांनी सांगितलं की संसदेत विधेयक पास करून बँक खाती आणि सिम कार्डला आधार जोडण्याचा कायदा करता येऊ शकतो.
कुणाचीही काहीही मतं असोत, कुणाचीही राजकीय विचारसरणी काहीही असो, राज्यघटनेच्या विरोधात जे कोणी वागतील त्यांचा योग्य तो बंदोबस्त सरकार करेल, असा इशारा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिला आहे. आज नवी दिल्लीत हिंदुस्तान टाइम्सतर्फे आयोजित करण्यात आलेल्या नेतृत्व विकास कार्यक्रमात ते बोलत होते. राज्यघटनेच्या विरोधात काम करणाऱ्या कुणाचीही गय न करणं हा माझा राजधर्म आहे आणि हे काम मी प्रामाणिकपणे करतोय, असं ते म्हणाले. देशात काही लोक जातीय तणाव उत्पन्न करून अराजक माजवण्याचा प्रयत्न करत आहेत. केवळ कोरेगाव भीमा प्रकरणीच नव्हे तर छत्तीसगडमधल्या नक्षलवाद्यांशी असलेले त्यांचे संबंध आम्ही उद्ध्वस्त केल्यानं ते आमच्याविरुद्ध अपप्रचार करत असल्याचं त्यांनी सांगितलं. आमच्याविरुद्ध हा एक मोठा कट होता आणि काही तथाकथित बुद्धिवंतांनी एकत्र येऊन सर्वोच्च न्यायालयात आमच्याविरुद्ध दाद मागितली, पण अखेर न्यायालयानं आमच्याच बाजूनं निकाल दिल्याचं त्यांनी स्पष्ट केलं. केंद्र आणि राज्य सरकारांमधले संबंध आता अधिक दृढ झाले असून राज्यांना त्यांच्या समस्या सोडवण्यासाठी केंद्र सरकारकडे धाव घ्यावी लागत नाही, कारण पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी व्हिडिओ कॉन्फरन्सिंगच्या माध्यमातून सुसंवाद घडवून आणला आहे. गेल्या 4 वर्षात मुंबईत आमच्या सरकारनं 1 लाख कोटी रुपयांची विकास कामं सुरू केल्याचं त्यांनी सांगितलं. जम्मू श्रीनगर महामार्गावर रामबाण जिल्ह्यात खच्चून भरलेल्या मिनी बसवरचं चालकाचं नियंत्रण सुटल्यानं बस खोल दरीत कोसळली आणि या अपघातात जखमींना उधमपूर इथल्या लष्करी रुग्णालयात दाखल करण्यात आलं असून त्यापैकी 10 जणांची प्रकृती गंभीर असल्याचं समजतं. देशात आगामी काळात नवनिर्मिती तंत्रज्ञानाला फार महत्त्व राहणार असून युवा वर्गानं या तंत्रज्ञानाचा योग्य उपयोग केला तर लाखो तरुणांना रोजगार मिळेल, असा विश्वास केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांनी व्यक्त केला. भारतीय तंत्रज्ञान संशोधन आणि विकास परिषद तसंच नागपूर महानगरपालिकेच्या वतीनं नागपुरात आज स्टार्टअप फेस्ट 2018चं आयोजन करण्यात आलं होतं. यात गडकरी सहभागी झाले. त्यावेळी युवकांना मार्गदर्शन करताना ते बोलत होते. स्वतःचा रोजगार स्वतः शोधणं याला आपण स्टार्टअप म्हणतो. स्टार्टअप सुरू करून युवा वर्गानं स्वतःचा रोजगार निर्माण करावा, असं आवाहन त्यांनी केलं. मिहानमध्ये आतापर्यंत 22,000 लोकांना रोजगार मिळाला आहे. येत्या काळात 50,000 लोकांना रोजगार देण्याचा टप्पा आम्ही पार करू, असं ते म्हणाले. यावेळी नागपूरच्या महापौर नंदा जिचकार, माजी महापौर दत्ता मेघे उपस्थित होते.
पुण्यात मंगळवार पेठेतल्या जुन्या बाजारात लावलेल्या जाहिरात फलक रस्त्यावरच्या वाहनांवर पडल्यामुळे झालेल्या अपघात प्रकरणी एका रेल्वे अभियंत्यासह 2 रेल्वे कर्मचाऱ्यांना जबाबदार ठरवत बंड गार्डन पोलिसांनी अटक केली आहे. अभियंत्याच्या अंतर्गत जाहिरात फलक हटवण्याचं काम सुरू होतं. सुरक्षा प्रकरणी बेजबाबदारपणे वागल्याबद्दल रेल्वे कर्मचाऱ्याला अटक केल्याची माहिती बंड गार्डन पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक मुजावर यांनी दिली. या प्रकरणी अधिक पोलीस तपास सुरू आहे. जाहिरात फलक कोसळून झालेल्या दुर्घटनेत 4 जणांचा मृत्यू झाला तर 7 जण गंभीर जखमी झाले. रेल्वे प्रशासनानं मृत व्यक्तींच्या नातेवाईकांना 5 लाख रुपये, गंभीर जखमींना 1 लाख रुपये आणि किरकोळ जखमी झालेल्या व्यक्तींना 50,000 रुपयांची मदत जाहीर केली आहे. तसंच रेल्वेनं या दुर्घटनेची उच्चस्तरीय चौकशी करण्याचे आदेशही दिले आहेत. औद्योगिक क्षेत्राच्या विकासासाठी उद्योजकांना आवश्यक पायाभूत सुविधा द्यायला सरकारचं प्राधान्य आहे. मात्र या क्षेत्रात स्थानिक भूमिपुत्रांना रोजगाराच्या अधिकाधिक संधी उपलब्ध करून देणं गरजेचं आहे, असं मत उद्योगमंत्री सुभाष देसाई यांनी व्यक्त केलं. उद्योग विभागाच्या वतीनं कोल्हापुरात आयोजित बाळासाहेब ठाकरे रोजगार मेळाव्याचा आरंभ आज झाला. त्यावेळी आयोजित कार्यक्रमात ते बोलत होते. गेल्या 4.5 वर्षात उद्योग क्षेत्रात आमूलाग्र बदल झाले आहेत. उद्योजकांना यापूर्वी घ्याव्या लागणाऱ्या 75 परवानग्यांची संख्या कमी करून 10 ते 15वर आणली असल्याचं देसाई यांनी सांगितलं. या कार्यक्रमाला कोल्हापूरचे पालकमंत्री चंद्रकांत पाटील उपस्थित होते. कौशल्य विकासासाठी जिल्हा नियोजन समितीतून 1 कोटी रुपयांची तरतूद करण्याचा सरकारचा मानस आहे, असं पाटील यांनी यावेळी सांगितलं. वेळ ही अमूल्य गोष्ट असून वेळेचे योग्य नियोजन करून यशाला गवसणी घालता येते. म्हणूनच विद्यार्थ्यांनी वेळेचा सदुपयोग करून आपलं ध्येय गाठावं, असं आवाहन राज्याचे वित्तमंत्री आणि चंद्रपूर जिल्ह्याचे पालकमंत्री सुधीर मुनगंटीवार यांनी केलं आहे. मिशन शक्ती आणि मिशन सेवा अभियानाअंतर्गत चंद्रपूरच्या श्यामाप्रसाद मुखर्जी वाचनालयात आयोजित कार्यक्रमात ते बोलत होते. मिशन शक्ती आणि मिशन सेवा या उपक्रमांची मांडणी त्यांनी विद्यार्थ्यांपुढे केली. या दोन उपक्रमांमधून भारतातल्या 712 जिल्ह्यांमध्ये चंद्रपूर जिल्हा सगळ्यात उजवा ठरावा यासाठी विद्यार्थ्यांनी झटावं, असं ते म्हणाले. कुठल्याही क्षेत्रात असला तरी सर्वोत्कृष्ट कामगिरी करण्याचं ध्येय डोळ्यासमोर ठेवण्याचं आवाहनही त्यांनी केलं. एकूण उत्पादक, निर्यात आणि रोजगार निर्मितीत सिंहाचा वाटा उचलणाऱ्या लघु आणि मध्यम उद्योग क्षेत्र अर्थात SME chamber of इंडियाचं एकदिवसीय चर्चासत्र आज मुंबईत आयोजित करण्यात आलं. SME आणि MSME उद्योजकांसाठी केंद्र सरकार, वाणिज्य मंत्रालय आणि इतर पतसंस्थांमधून पतपुरवठ्याचे अनेक पर्याय आहेत. हे पर्याय उद्योजकांपर्यंत पोहोचवण्यासाठी प्रयत्न होणं गरजेचं आहे, असं मत यावेळी तज्ज्ञांनी व्यक्त केलं.
उद्योजकांनी जागतिक बाजाराशी स्पर्धा करेल अशा गुणवत्तापूर्ण उत्पादन निर्मितीला प्राधान्य द्यावं असं मत यावेळी उपस्थितांनी व्यक्त केलं. या चर्चासत्रात लघु आणि मध्यम उद्योगापुढील आव्हानं आणि उपाय या विषयांवर चर्चा झाली.
ज्या SME सेक्टरने मोठ्या प्रमाणामध्ये रोजगार निर्मिती करतात, प्रोडक्शन करतात, एक्सपोर्टसाठी कॉन्ट्रीब्युशन करतात, त्यांना आज मदतीचा हात देण्याची वेळ आलेली आहे. आज जर भारतातल्या ज्या औद्योगिक परिस्थितीचा जर आढावा घेतला त्याप्रमाणे नवीन उद्योग आणि विशेषतः करून निर्मिती क्षेत्रामध्ये उद्योजक येताना अनेक अडचणींना तोंड द्यावं लागतं. ते या असा विविध क्षेत्रातल्या बारकाव्यांचा किंवा संधींचा आणि विशेषतः करून त्यांच्या इश्यूज अँड प्रॉब्लेमचा आज आढावा घेतला जाणार.
ग्रामीण भागातल्या शेवटच्या घटकापर्यंत सहकाराच्या माध्यमातून विकास पोचवायचा असेल तर सहकारी संस्थांनी नफ्यातला 20% निधी समाजकार्यासाठी वापरावा असं मत राज्याचे सहकार मंत्री सुभाष देशमुख यांनी आज बुलडाण्यात शेगाव इथं बोलताना व्यक्त केलं. सहकार भारतीच्या विदर्भ प्रांताच्या वतीनं आयोजित करण्यात आलेल्या सहकारी पतसंस्थांच्या महाअधिवेशनाचं उद्घाटन करताना ते बोलत होते. ग्रामीण भागातल्या विविध कार्यकारी संस्थांना अधिक बळकटी देण्याच्या दृष्टिकोनातून सहकार क्षेत्राशी संबंधित नियमावलीत सुधारणा करण्यात येणार आहेत असं ते म्हणाले. ग्रामीण भागातल्या लोकांसाठी दीनदयाळ उपाध्याय सुरक्षित ठेव योजना राज्य सरकार आणणार असून लोकांचे पैसे सुरक्षित राहावेत यासाठी कडक नियम करण्यात आल्याचं त्यांनी सांगितलं. केंद्र सरकारच्या राष्ट्रीय पोषण अभियान या महत्वाकांक्षी कार्यक्रमाअंतर्गत 1 सप्टेंबर ते 30 सप्टेंबर दरम्यान राबवण्यात आलेल्या पोषण महिना उपक्रमासाठी उस्मानाबाद जिल्हा परिषदेचा गौरव करण्यात आला आहे. उस्मानाबाद जिल्ह्यातल्या 1890 अंगणवाड्यामध्ये या पोषण महिन्यात चौरस आहारासंदर्भात मार्गदर्शन, आरोग्याची काळजी, औषधोपचार याबद्दल जागृती करणारे उपक्रम राबवण्यात आले. यामुळे उस्मानाबाद जिल्ह्यात पोषण चळवळीला गती मिळाली आणि कुपोषणाच्या विळख्यात सापडलेली 80 बालकं साधारण श्रेणीत आली. या सर्व अनुषंगानं उस्मानाबाद जिल्ह्याची दखल घेऊन जिल्ह्याला सन्मानित करण्यात आलं. सध्या पितृपक्ष सुरू आहे. या काळात पितरांच्या नावानं प्रार्थना करून त्यांचा आशीर्वाद मिळवण्याची प्रथा आहे. त्यासाठी अनेक ठिकाणी अन्नदान केलं जातं. पण सध्याच्या व्यग्र जीवनशैलीमुळे सगळ्यांनाच हे जमणं कठीण असतं. त्यासाठीच नाशिकमध्ये पितृपक्षाच्या निमित्तानं वंचितांसाठी मदत गोळा करण्याचा उपक्रम सुरू करण्यात आला आहे. नसती उठाठेव मित्रपरिवारानं सुरू केलेल्या या उपक्रमाचं यंदाचं 10वं वर्ष आहे. यामध्ये नागरिकांकडून धान्य किंवा रोख रक्कम स्वीकारून ती अंध विद्यार्थ्यांसाठी काम करणाऱ्या तसंच वृद्धाश्रमांना किंवा अनाथाश्रमांना देण्यात येते. यावर्षी मोठ्या प्रमाणावर अशी मदत करण्यात आली. त्यामुळे पितृपक्षाचा उद्देश खऱ्या अर्थानं सफल होत असल्याची भावना लोकांमध्ये आहे.
अर्जेंटिनाची राजधानी ब्युनस आयर्स इथं आजपासून तिसऱ्या युवा ऑलिम्पिक स्पर्धेला प्रारंभ होत आहे. या स्पर्धेसाठी भारताच्या वतीनं 68 सदस्यांचं पथक सहभागी होत आहे. युवा नेमबाज मनु भाकेर भारतीय चमूची ध्वजवाहक असेल. 13 क्रीडा प्रकारात एकूण 46 खेळाडू सहभागी होत आहेत. भारतीय खेळाडू पदकं जिंकण्यासाठी सर्वस्व पणाला लावतील असं सांगून केंद्रीय क्रीडा मंत्री राज्यवर्धन सिंह राठोड यांनी खेळाडूंना शुभेच्छा दिल्या आहेत. क्रिकेट. राजकोटमध्ये झालेल्या वेस्ट इंडिज विरुद्धच्या पहिल्या कसोटीत भारतानं एक डाव 272 धावांनी दणदणीत विजय मिळवला आहे. दोन कसोट्यांच्या या मालिकेत भारतानं आता 1-0 अशी आघाडी घेतली आहे. भारतानं पृथ्वी शॉ, कर्णधार विराट कोहली आणि रवींद्र जडेजा यांच्या शतकी खेळीच्या तसंच ऋषभ पंतच्या 92 तसंच चेतेश्वर पुजाराच्या 86 धावांच्या जोरावर आपला पहिला डाव 9 बाद 649 वर घोषित केला. दक्षिण पूर्व अरबी समुद्रात निर्माण झालेल्या कमी दाबाचा पट्टा तीव्र होऊन केरळसह तामिळनाडू आणि पुदुच्चेरीमध्ये आगामी 4 दिवसात मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस होण्याची शक्यता आहे. या पार्श्वभूमीवर या तीनही राज्यात दक्षतेचा इशारा जारी करण्यात आला आहे. हवामान विभागानं केरळमधल्या इडुक्की आणि मल्लापुरम जिल्ह्यांमध्ये रेड अलर्ट जारी केला होता. आता मात्र ऑरेंज अलर्ट जारी केला आहे. अतिमुसळधार पावसाच्या शक्यतेच्या पार्श्वभूमीवर 8 राष्ट्रीय आपत्ती निवारण पथकं केरळमध्ये दाखल झाली आहेत. आगामी काही दिवसात होणाऱ्या मुसळधार पावसाच्या पार्श्वभूमीवर नेय्यारसह 3 धरणांचे दरवाजे उघडण्यात आले आहेत. पाण्याच्या पातळीत वाढ झाल्यास आणखी काही धरणांचे दरवाजे उघडण्याबाबत निर्णय घेतला जाईल असं वरिष्ठ अधिकाऱ्यांनी स्पष्ट केलं. नैऋत्य मोसमी पाऊस आज संपूर्ण महाराष्ट्रातून माघारी परतला. राज्यात येत्या 36 तासात कोकणात तुरळक ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता आहे. याच काळात मध्य महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भातलं हवामान कोरडं राहील असा हवामान विभागाचा अंदाज आहे. तापमान अंश सेल्सिअसमध्ये मुंबई कमाल 37, किमान 25, नागपूर 35 आणि 20, पुणे 33 आणि 21, औरंगाबाद 35 आणि 19, नाशिक 33 आणि 21, कोल्हापूर 33 आणि 23, रत्नागिरी 36 आणि 25, सोलापूर 36 आणि 22 आणि अमरावती कमाल 36, किमान 21 अंश सेल्सिअस. शेवटी पुन्हा एकदा ठळक बातम्या.
मध्य प्रदेश, राजस्थान, छत्तीसगड, तेलंगणा आणि मिझोरममधल्या विधानसभा निवडणुकांचा कार्यक्रम केंद्रीय निवडणूक आयोगानं केला जाहीर. मध्य प्रदेश, मिझोरममध्ये २८ नोव्हेंबरला, राजस्थान आणि तेलंगणात ७ डिसेंबरला तर छत्तीसगडमध्ये १२ आणि २० नोव्हेंबर अशा दोन टप्प्यात मतदान. सगळ्या ठिकाणची मतमोजणी ११ डिसेंबरला. सरकार चालवण्यात अपयशी ठरलेले लोक विरोधी पक्ष म्हणून हे कुचकामाचे असल्याची पंतप्रधानांची टीका. लखनौमध्ये राष्ट्रपतींनी केलं चौथ्या आंतरराष्ट्रीय विज्ञान महोत्सवाचं उद्घाटन. चालू खात्यातली तूट कमी करण्यासाठी आणि परदेशी गुंतवणूक वाढवण्याकरता विशेष पावलं उचलण्याची अरुण जेटली यांची ग्वाही. राज्यघटनेच्या विरोधात वागणाऱ्या लोकांची कुठल्याही परिस्थितीत गय न करण्याचा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा इशारा. जम्मू श्रीनगर महामार्गावरच्या भीषण अपघातात २० जण ठार आणि १६ जण जखमी, जखमींपैकी १० जणांची प्रकृती गंभीर. राजकोट क्रिकेट कसोटी सामन्यात भारताचा वेस्ट इंडिजवर एक डाव आणि २७२ धावांनी दणदणीत विजय. आणि येत्या ४ दिवसात केरळ, तामिळनाडू आणि पुडुचेरीत अतिवृष्टीचा हवामान खात्याचा इशारा. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया उद्या सकाळी 8:30 वाजता आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.